सोलापूर येथील जलकन्या भक्ती मधुकर जाधव यांनी एका व्हॉट्सअप मेसेज आधारे हरवलेल्या एका आजींना त्यांच्या नातलगापर्यंत पोहोचवले आहे. सोलापूर शहराजवळील बाळे भागातील विनय क्लिनिक परिसरात गेल्या बहात्तर तासांपासून एक आजी निपचित बसून आहेत असा मेसेज मुंबई ग्रुपवरून सांगली जिल्ह्यातील आटपाडीच्या लोकांना दिसला. त्यात मेसेज पाठवणाऱ्याचे नाव, पत्ता, नंबर काहीही नव्हते. फक्त सोलापूर नाव वाचून आटपाडीहून संतोष सूर्यवंशी यांनी भक्ती यांना फोन करून शोध घेण्याची विनंती केली. तो ब्लँक मेसेज भक्ती जाधव यांनी सोलापूरशी निगडीत अनेक ग्रुपवर प्रसारित करून मेसेज लिहिणाऱ्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. संभाजी ब्रिगेडचे श्रेयस माने यांच्यातर्फे मेसेज लिहिणारे बाळे भागातील दीपक करकी यांचा शोध लागला आणि आजी त्यांच्याजवळ असल्याचे कळले. यातूनच आटपाडी पोलीस ठाण्यात मिसिंग केस दाखल झाल्याचे भक्ती यांना कळले. त्यानुसार हालचाली करून पूर्ण माहिती घेऊन खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथून या आजीच्या नातवाला सोलापूरला बोलावून घेण्यात आले. त्यांची कागदोपत्री ओळख पटवून आजीशी सविस्तर बोलून समजूत काढून आटपाडी पोलीस स्टेशनला संपर्क केला. पंढरपूर येथे दर्शनास येऊन दोन महिन्यांपासून हरवलेल्या आणि सोलापूर येथे सापडलेल्या आजीला सुखरूप नातलगांच्या स्वाधीन करण्यात आले. बहात्तर तासात बिस्किटे खाऊ घालून आजीची काळजी घेणारे, त्याबाबतीत मेसेज पाठवणारे दीपक करकी तसेच याकामी मदत केलेल्या प्रत्येकाचे भक्तीताईंनी आभार मानले. तसेच अनेक तीर्थक्षेत्रे ठिकाणी ज्येष्ठ मंडळी हरवण्याचे अगर नातलगांनी त्यांना वाऱ्यावर सोडून देण्याचे प्रकार वाढले असल्याबाबत दुःख व्यक्त करून नागरिकांना सतर्क राहण्याबाबत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.